ते काय ते आहे. पाठीमागे बघितलं तेवढं 5 ते 6 फूट आपलं तळं राहिलेलं आहे. तर पाठीमागे इथं पाणी सुरू आहे. तर मित्रांनो, काही लोक म्हणतील बा आता हे तुम्ही आले आता मोठे माणसानी, तुम्ही आता हे शेततळ भरायचं काम चाललंय. माझं काय नाही की व्हिडिओ बनवायचा उद्देश असा आहे की शेतकऱ्याची व्यथा कशी राहते, साधारण माणसाला हे भरवणं शक्य नसतं. अशा प्रकारे आमचं काम सुरू आहे. DP पण जळून गेली, लक्ष कोण देत नाही, लोक येत नाही तिकडे DPवर लक्ष देण्यासाठी. कळाल्यामुळं आता हे आर्मिचर चालू आहे. हे 15 केव्हीचं आर्मिचर आहे, 600 मोटर आहे, एवढं पाणी देते. 1100-1200 RPM tractor सुरू आहे, एवढं पाणी मारते मोटर. तिकडे शेततळ्यात चालू आहे व तिकडे शेततळे आहे, एवढं पाणी मारते. नमस्कार मित्र, स्वागत आहे आणखी एका नवीन एका व्हिडिओमध्ये. मी तुमचा शेतकरी मित्र मच्छिंद्र वरपे. आपल्या चॅनलवर स्वागत आहे macchindravarpevlogs या चॅनलवर. आज आम्ही आमच्या शेतीमध्ये आलेलो आहे. आमची जी DP आहे, आपली जी मोटरला सप्लाय पुरवते ती DP जळली होती. 4-5 दिवस झाली, पिकं पूर्ण पाणी येईल. पाठीमागं तुम्ही बघू शकता, तिकडं आपला घरचा ट्रॅक्टर चालू आहे, तिथं आर्मिचर जोडलेले आहे. त्या आर्मिचरवर एक मोटर सुरू आहे, त्या मोटर आपण भरणं करून राहिले सध्या. व शेततळ्यात पण पाणी स्टोरेज करतो, पाणी पण संपत आले, पिकं पूर्णपणे असं पाणी आले आहे. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकऱ्यांची हाल कशी असते बघा, शेतकऱ्याचं जीवन कसं असतं ते पण बघा. आपला 1-1.5 एकर गहू होता, आंबवणी आला होता, युरिया मारायची होती, तर 8 दिवस झाले पाणी नव्हतं. आपण या ट्रॅक्टर सुरू करून हे पाणी भरलेलं आहे. हा 1.5 एकर आपला गहू आहे. अशा प्रकारे आता आम्हाला दिवसाला 2 ते 8 हजार डिझेल लागतं ट्रॅक्टरला 10 तासाला. ट्रॅक्टरचं सुरू राहतो, याच्यात 2 मोटर आरामशीर चालते, पण आपण एकच मोटर सुरू करली बोरची. तर ते आता भरणं झालं तर जेवण करायला गेलो होतो घरी. आता ट्रॅक्टर पाणी शेततळ्यात चालू आहे, तुम्हाला शेततळ पण दाखवतो, शेततळ पण भरायचं बाकी. पाणी पण संपत आले, एवढा काय यावर्षी पाऊस होईल नाही, शेततळ लोड करून घ्यावा म्हणलं. त्यामुळे आम्ही आता आर्मिचर जोडून का होईना पाणी भरतो. तिकडे खोंड्या होता, याला पण पाणी भरून घेतो. त्या पद्धतीने ट्रॅक्टर सुरू आहे आणि बरोबर आपला कांदा तुम्ही पाठीमागे व्हिडिओमध्ये कांदा लागवड बघितली होती. हा कांदा बघा, याला 15 दिवस झाले हा कांदा पाणी होईल बघा, पूर्ण असं वावर सुकले, कांदा पाणी होईल. शेतकऱ्यांनी करायचं काय? काही लोक म्हणतील बा आता हे काय बा पैशावाले हिने केलं मशीन चालू, आम्ही काय करावा. मित्र, त्याला एवढं सोपं नाही, त्याला भरपूर असं डिझेल लागतं ट्रॅक्टरला. आता हाय घरचं आर्मिचर म्हणून चालवले, नाही तर साधारण माणसाला वापरणं शक्य नाही, भरपूर डिझेल खाते असं. आणि महावितरणची पण एवढी खास लाईट चालत नाही, शेतकऱ्यांची भरपूर अशी हाल आहे.
हे बघा, अशा प्रकारे पूर्ण कांदा पाणी येईल वर. आता कांदा भरायचा आहे थोड्या वेळाने. आता पाणी शेततळ्यात काढून दिलं, शेततळ पण भरलं पाहिजे. आणि उन्हाळ्यामध्ये भरपूर अशी हाल होते आपली शेतकऱ्यांची. आपल्या ह्या डोंगर भागात पाणी पण राहत नाही. शेततळ भरले हो, आपल्या पाणी वापरता येतं. चला तर मित्रांनो, तुम्हाला आता मी शेततळ घेऊन जातो. शेततळ तुम्हाला दाखवतो किती भरलं आहे किती नाही. पाठीमागं तुम्हाला गिन्नी गहू दिसते, ते पण पाणी आलेले. आता आपण शेततळ्याकडे चाललोय, त्याच्याकडे पाणी सुरू आहे शेततळ्यामध्ये. तुम्हाला दाखवतो किती बाकी शेततळ अजून आपल्याला. तळ्या शेजारी मका बघा, पूर्णपणे अशी पाणी आलेली. लाईट नसल्यामुळे ही मका पण आता सुकून जायच्या मार्गावर आहे. तिला 15 ते 20 दिवस झाले पाणी नाही. तुम्हाला शेततळ दाखवतो किती भरलेलं आहे. आपण आता आपल्या शेततळ आलेलो आहोत. मित्रांनो, एवढं शेततळ भरलेलं आहे आपलं, एवढं बाकी आहे. 3 दिवसात काय 1 ते 1.5 फूट पाणी चढलं. तुम्हाला ते खाली खून दिसत आणि तेवढंच पाणी चढलं. एवढं पाणी चालतं या शेततळ्यामध्ये. आर्मेचर चालू आहे, मोटर सुरू आहे ती. लाईटची काय अजून DP सुरू केलेली नाही, 4-5 दिवस झाली. लोकवरवणीचं काम भरपूर असं अवघड राहतं. जो पुढे होतो DPचा पैसे गोळा करण्यासाठी, त्याचं चांगलं आहे काम याच्यात. अशा प्रकारे एवढं शेततळ बाकी आहे आपलं. शेततळ भरल्याचे कारण उन्हाळ्यामध्ये लांबून टँकर 2000 रुपये असा टँकर पडतो, तर इथं दिवसाला 2000 डिझेल घातलेलं पडलं नसं शेततळ भरून जाईन आपलं. पाणी काय आपल्या भरपूर एवढं काय असं नाही. DP चालू करा. अरे 8 दिवस झाले DP बोलली पोटरी. हां, कंचा पोटरी, <laughs> कंचा पोटरी, हा कंचा पोटरी तारे वाढायच्या 8 दिवस हे बंदी. कधी DP काय चालू व्हायची? ए ए, DP काय चालू व्हायची कधी?
होईते ना आता.
8 दिवस झाले तुम्ही DP चालू आहे ना.
संध्याकाळी होईल ना 5च्या पुढे. सिंगल फेज वाले पाहिजे.
सिंगल फेज वाले मग चल ना गोळा करा.
त्याच्यामुळे
कोणी बापजीने काय सिंगल फेज? बापजी नाही आला मग कोणचे? हे बघा आमचे शेतकरी, हे बघा मित्र.
दोन पैसे नाही चार मोठी.
हा मित्र, हे असे शेतकरी बघा, याच्यामुळे DP चालू झालं नाही. याच्यामुळे आमचं असं असं काम आहे. त्याच्यामुळे आम्हाला आर्मिचर लावून पाणी भरायची पाळी. हे शेतकरी असे, भाऊ तू कर फोन, भाऊ तू आज याच्या भाऊ त्याचं त्याचं नाव सांगा, त्या कोणीच पुढे जात नाही. वाघा तोंडाचे कोण जाईन, सगळे जाईन तर नाश्त्यावर जातील म्हणून, त्याच्यामुळे कोणी जातच नाही. आणि बापजी तो होतच बोट लावितो, अरे त्याच्याकडे लाईट लागली रे, कस काय लागली?
आमच्या बंटूच उद्घाटन आहे. नारळ सोडून 20 रुपयाचा नारळ घेतला.
सुरू झाली एवढी आली आहे. आता आता आम्ही हा बापजी कार्यकर्ता केलेला आहे. त्यामध्ये सिंगल वीज जोड राहिले. आता हे काय केलंय बाबजी वायरमन केलंय, जोड राहिले वायर. DP आणली आता बाबजी.
ते कांदा नेऊन सगळं राहिलं नाही राहणार इथे. बंद कर.
तो काप मी नट घेऊन येतो.
DPची फिटिंग चालू आहे भाऊ. वायर म्हणून आता ते आमचे बाबजीवर बी नाही, तुम्ही नाही बोलतो सध्या. सध्या तुम्ही नाही बोलू. तुम्ही मग ते DP बंद करायचं मारण्याचं बोलतो. तिकडे दोघं विचार करू राहिले मग काय चालू आहे. खडी गोळा करते, खडी तांदूळ तांदूळ काढायचे, काय कळा काय कळा. मित्रांनो, DP जोडून झाले. आता आज नारळ फोडायचा. आपण पहिल्यांदा आम्ही या नारळ फोडून DPचं सुरुवात करतो. 8 दिवसानंतर आपली लाईट सुरू व्हायची. आज DPचा मान तसा नियमाने आज आमच्या बाबजीला आहे. आज बाबजी नारळ फोडणार. बघूया आता कोण नारळ फोडतोय. नारळ फोडणार मान तर आज बाबजीला द्यायचं आम्हाला. तर बागा करणार काय मग ते म्हणते वॉर्निंग दिली मी अजून. चला तर मग जाऊया आता नारळ फोडायला.
कोणी काय बोलून फोड चल.
मग मी उचल्या म्हणजे 5 दिवस आउट.
आव टपक्यान.
मी नंतर टाकून.
आज नारळ फोडा चला. ए बाबजी पुढं पुढं चला एवढं.
तुला लावायचं काम कर ना ते.
काय त्याची
हे नारळ फोड चाल.
काय तर मी नाही बोलतो, पाहिजे कुठला पाहिजे. आवर रे. ते मानी येतो.
DPच्या एवढं बाबजी एका ठोक्यात नारळ फोड.
मग घालतो आता. पाटण ते सगळ्यांना. आता
बाबजी नारळ फोडतो.
काय?
बाबजी नारळ फोडता.
काय?
काय गुलाल लागले?
लावतो ना.
काम सुरू आहे. DP पण जळून गेली, लक्ष कोण देत नाही, लोक येत नाही तिकडे DPवर लक्ष देण्यासाठी. चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ही शेतकऱ्याचा व्यथा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. भेटूया पुन्हा एकदा अशा भन्नाट व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय बळीराजा. धन्यवाद.